नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आलो आहोत म्हैसूरला आणि इथे छान झू आहे. तिथे आम्ही आता झू बघायला आलेलो आहोत.
फुल
छान छान वेगवेगळे पक्षी आणि प्राणी इथे आहेत. तर हे पहा म्हणून इथे काय दिसतंय तुला?
एक पीसफुल पिकॉक.
मोर. आणि तिथे हे पण आहे ना, त्यांची माहितीसुद्धा दिली आहे.
हां.
त्यांना काय खायला आवडतं किंवा ते कुठे राहतात, कसे राहतात, सगळी काही माहिती त्या एका बोर्डवर दिलेली आहे, प्रत्येक पक्ष्याची आणि प्राण्याची सुद्धा. तर इथे आपण आता पक्षीच पाहत आहोत, पुढे जाऊन प्राणी येतील. तर इथे आता काय पॅरट आहे ना म्हणून, हे काय आहे?
पॅरट आहे, कलरफुल.
हा ना. आणि इथे मला वाटते बजीच आहेत खूप सारे, आहे ना?
हां.
वाव, मस्त वाटतंय ना.
बस. हां, मस्त वाटते.
आणि तिथे मटके पण खूप लावलेले आहेत, जेणेकरून ते त्याच्यात अंडी घालतील आणि त्यांना अजून पिल्लं वगैरे होतील, है ना?
हां. हां. हां.
मॅनेजमेंट खूपच छान केलेली आहे ना त्याच्यात.
हां, खूप चांगले मॅनेज मॅनेजमेंट आहे, खूप चांगली.
आणि इथे खारुताई पण खूप बघायला मिळालं आपल्याला.
हां.
हे काय आहे?
यो कोणता तरी बर्ड आहे, त्याचं नाव नाही दिसत आहे.
अच्छा, पण छान आहे ना तो सुद्धा.
पण माहीत.
काहीतरी ग्रेट होतं ना तिथे.
हां. हां.
पण तो बघ तिथे कोपऱ्यात आहे, दिसतोय तुला?
हां.
तिथे छान असा बसलाय.
खूप चांगला बर्ड आहे.
खूप मोठा झू आहे ना हा.
हां.
आपण राणीच्या बागेत गेलो होतो, पण हा जो झू आहे ना तो जास्त मोठा वाटतोय मला. हे बघ, हे बघ बजीज.
हां, खूप खूप मोठा.
ए इथे किती बजीज आहेत बघ. माय गॉड, मस्त वाटतंय ना?
हां, हजारच्याहून जास्त आहेत.
तुला कसं वाटतंय इकडे आल्यावर?
मस्त वाटते.
अं,
हजारच्याहून जास्त बजीज आहेत.
हा, असं वाटतंय मला पण. आणि मस्त वेगवेगळे कलर्स आहेत रे त्याला.
हां.
काय भारी वाटत असेल त्यांना.
हां, किती मोठा पिंजरा आहे.
वाव. हा ना. आणि इथे मोरांचेच आपण किती प्रकार बघितले ना.
एक अजून एक प्रकार आलाय.
हो, अजून एक काहीतरी आहे, मला वाटतं तिथे कोपऱ्यात आहे का? हा हा, वेगळाच बर्ड आहे रे हा.
हां. हा फिमेल होता.
मी पण असं म्हणजे पहिल्यांदाच पाहिलंय, पण तो कोपऱ्यात आहे, जवळ पण नाही ते. आणि वाव, हे बघ, व्हाईट पिकॉक.
व्हाईट पीफ किती चांगला आहे.
आणि तो बघ, तो बघ, तिथे आहे.
हां, किती क्यूट आहे.
वाव, सा दोन आहेत वाटतं आहे ना, एक इकडे बसलाय आणि एक तिकडे बसलाय.
हां. हां.
वाव, आणि वरती पण आहे.
हां, किती.
वाव, आणि त्याने पिसारा फुलवायला पाहिजे रे.
हां.
मजा येईल बघायला पिसारा फुलवला तर. असं वाटतंय की तो आता उडणार आहे ना.
हां. हां.
खूप चांगलं वाटतंय.
ए तिकडे खारुताई पण आहे बघ तिकडे पाठीमागे.
हा, खूप खारुताई बघ.
वाव, ए तो बघ, तो बघ उडतोय, उडतोय वाटतं.
हा.
ओ my God, काय पिकॉक आहे.
खूप चांगलं आहे.
अप्रतिम अप्रतिम.
खूप क्यूट.
ए उडला.
खूप क्यूट म्हणजे खूप क्यूट.
सुंदरच, अगदी सुंदर. आणि हा पण पिकॉक आहे का रे? तो बघ वेगळाच प्रकारचा वाटतोय मला.
नाही.
हो हो, हा बघ, हा बघ, ब्ल्यू.
हा.
वाव, पहिल्यांदा एवढं जवळून पिकॉक पाहिलाय मी. तू?
हा. पण
ए हा क्रेन आहे.
Biggest crane.
My God, biggest crane. जबरदस्त, छानच वाटतंय रे बघायला.
हा, खूपच चांगलं.
कोणीही म्हणजे या झूमध्ये यायलाच पाहिजे नाही का? खूप सारे जवळून वेगवेगळे पक्षी पाहायला मिळत आहेत.
हा. हा, यो तर डक टाईप दिसतोय.
हम्म.
पण खूप. हा.
ए वाव, तो बघ पॉन्ड पण बनवलाय त्यांना डकसाठी आहे ना.
हा ब हा बघ किती क्यूट आहे.
हा काय आहे? टॉर्क काहीतरी आहे बघ ना.
हा.
वाव, मस्तच आहे. त्याची चोच बघ किती मोठी आहे. आणि तो बघ तिकडे कोपऱ्यात बसलाय.
हा.
रिअल आहे ना एकदम.
हा, एकदम रिअल.
मस्त आहे रे.
यो पण एक पिकॉकचा प्रकार आहे.
आणि फुल पैसा वसूल झू आहे है ना. म्हणजे असं वाटत नाही की आपले पैसे कुठे वेस्ट गेलेत. इकडे तरी काय एंट्री फी वगैरे नाही आहे.
नाही.
पण या झूचा रूल काय आहे माहिती आहे ना, की प्लास्टिक नाही घेऊन यायचं इथे.
हा पण हा बघ किती क्यूट आहे.
वाव, क्यूट आहे हा पण, मस्त आहे यार. काय हा?
हा पण एक पिकॉकचा प्रकार आहे.
हा ना. वाव, इकडे तर हो, इकडे पण आहे काहीतरी.
हा पण आहे.
आपण आत्तापर्यंत तर पिकॉकच बघतोय, अजून पुढे जाऊन काय काय बघायला मिळणार आहे काय माहीत. छान छान. ईगल,
अरे ईगल बघ किती मोठा आहे.
ईगल कुठे बसलाय रे?
हा बघ.
ओ वाव,
ते त्याची नजर खूप तेज असते.
ओ मस्तच. हा ना.
एक हजार फीट मग फीट
हो हो, खरंच छान आहे.
एक हजार फीट लांबून पण तो शिकारला बघू शकतो. यो हा पण आहे.
हा अरे, ए वाव, हा पॅरट आहे का?
किती क्यूट आहे. हा.
ग्रे कलरचा काहीतरी आहे ना. वाव.
खूप क्यूट असतात ते.
आणि या साईडला बघ कलरफुल पॅरट आहे.
हा.
एका पिंजऱ्यामध्ये चार ते पाच पॅरट ठेवलेत वाटतं त्यांनी.
हा.
छान मेंटेन केलंय ना. आणि त्यांच्यासाठी एकदम असं ट्रीचं असं हाऊस बनवलंय छान असं.
अशा असे खूप खूप मोठे पिंजरे आहेत.
वाव, हे पण मस्त आहेत ना.
हा, हे तर रूस्टर आहेत.
हा रे,
आपल्याकडे पण आहेत ना?
हा ना.
आपल्याकडे पण आहेत रूस्टर. हे वेगळे आहेत.
हम्म.
हा पण एक रूस्टर आहे, पण दिसत नाही. अरे कुठे गेला आता? हे ॲनिमल्सचं स्टार्ट झालं.
ली- व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पुढे आपल्याला अजून खूप छान छान ॲनिमल्स बघायचे, त्याच्यामुळे तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे हा,
खूप इंटरेस्ट.
इंटरेस्टिंग बेटा. हम्म, तर इथे बघ आता
हा, किती क्यूट आहे. मोठे पण खूप आहे,
पॅरेटच आहेत आणि सगळे.
पण मोठे बघ ना किती आहेत.
हम्म, खूप छान आहेत हा का, मजा येते बघायला.
हम्म. हा, तो
आणि हे सगळे आपण जवळून बघितले ते तर खूपच छान वाटलं है ना.
तो बघ किती क्यूट आहे आणि जवळ पण.
हा ना, आणि हे जवळून बघायला मिळाले ना आपल्याला, मस्त वाटतायत ना.
हा, चांगलं वाटतंय.
हम्म
खूप क्यूट, खूप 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 म्हणजे खूप क्यूट पॅरेट आहेत.
हम्म हा ना,
याच्यात पण पॅरेट आहे.
म्हणजे आपल्याला एवढे दिवस फक्त ग्रीन पॅरेट माहीत होता है की नाही, पण आता पॅरेटचे खजाना बघतोय आपण है ना.
हम्म. हा
वेगवेगळे पॅरेट, वेगवेगळ्या कलरचे आणि वेगवेगळ्या. ओ आलो फायनली आपण ॲनिमल्समध्ये है ना.
हा,
आणि फर्स्ट कोण आहे?
मंकी.
हा वेगळा मंकी आहे रे, पण नॉर्मल मंकीसारखा नाही.
हा
माय गॉड, इकडे तर लायन आहेत. ओ तुला दिसला तिकडे कोपऱ्यात?
हा हा, एकदम कोपऱ्यात. तो त्याच्या वाईफकडे जायची कोशिश करतोय, पण वाईफकडे जाऊ नाही शकत. आणि यो बघ लेपर्ड.
अरे वाव वाव वाव, लेपर्डच आहे तो तिथे पण.
वे व्हेरी नाईस.
हा बाबा इकडून येतोय, वाटतं की माणसं आले की तो परत रिटर्न जातोय है ना.
हा, लेपर्ड
लेपर्डचा पूर्ण हे आहे हा
statue. Roy
royal tiger, tiger आहे हा इथे.
टायगर.
बघूया आता कुठे टायगर बघायला मिळतोय आपल्याला. छान मस्त वाटतंय मला तर, खूप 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 आनंद होतो इथे आल्यामुळे.
हा, एवढं एवढं चांगलं.
ओय तो बघ झोपलाय तिथे वर.
हा, एकदमच चांगला आहे.
माय गॉड, हा बा हा बा हा बा, किती जवळून, बापरे, पटकन दिसत पण नाहीये ना.
हा
आणि किती मोठा त्याच्यासाठी तो हे बनवलेला आहे ना त्याचा.
हा हा, आणि लोकां लोकांवर उडी ना मारू शके म्हणून खूप गहरा गड्डा आहे.
वा, हो हो, लायन लायन वाटतं तो लायनेसकडे चाललाय का?
लायन. हा, पण लायनसकडे जाऊन.
माय गॉड, वाटतं लायन जास्ती नाही ठेवलेत बघ ना. लायन एकच आहे, लेपर्ड दोन तीन होते वाटतं ना.
हम्म.
लायन एकच आहे आणि तो पण खूप मोठा आहे. पहिल्यांदा लायन बघितला रे मी एवढ्या जवळून.
पण लायन पण आपल्याकडे येतोय.
वाव, लायन म्हणजे आपण कधी पण मूवीमध्येच बघितला होता, एवढा जवळून लायन कधी बघितलाच नव्हता.
आता यो गोरिल्ला आहे का?
ओ वाव, गोरीला इकडे इकडे कसं तो सगळ्यांच्या मागे लागला होता ना गोरीला, आठवतंय तुला?
हा हा,
वाव,
याच्यात कोण आहे?
आत्ता मगाशी आपण पाहिलं बघ, वाटतं ह्याच्यात पण गोरिल्लाच आहे का?
याच्यात काहीच नाही.
छान आहे, छान आहे. नाही आहेत ॲक्च्युली सगळ्यामध्येच आहेत, पण ते लपून पण बसलेत ना काही तर.
याच्यात गोरिल्ला आहे बघ.
हा बा हा बा हा बा, किती मोठा आहे ना.
हा हा खूप मोठा आहे.
वाव, खूप म्हणजे खूप मोठा आहे. मस्तच वाटतो बघायला, एकदम छान.
हा एकदम छान.
हम्म.
आता इथे काय आहे?
इथे मला वाटतंय एलिफंट, एलिफंट
एलिफंट नाही ते रायनो आहेत.
हे बघ. नाही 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 हा rhino rhino rhino, sorry sorry. किती मोठे आहेत ना ते, आणि एलिफंटच वाटले मला आधी मागून, पण ते रायनो आहेत.
हा
वाव,
कितीतरी मोठे आहेत.
हा ना. आई हे बघ हे बघ हे बघ हे बघ, त्यांची स्किन एकदम कशी अशी वेगळीच आहे ना.
हा याच्यात काय?
आणि ते काय आहे इथे, काय लपून बसलंय बरं?
याच्यात पण गोरिलाच असेल तो. गोरिलाच आहे का?
ओय, cheetah, my God.
Cheetah, world fastest animal.
ये हो तेच ना, फास्टेस्ट. त्याने जर आपल्याला आत्ता जाऊन दाखवलं तर किती मस्त वाटेल ना.
हम्म पण तो चालतोय फक्त.
हम्म, हम्म. तो माणसांचा आवाज आल्यावर लगेच तो रिटर्न जायला बघतो. बघ ना, तो तिथपर्यंत येतो, परत रिटर्न जातो.
हा हा आता इथे काय आहे?
खूपच छान, खूप छान. झेब्रा, वाव, आपण बुकमध्ये झेब्रा बोल बघायचो, ते पण झेड फॉर झेब्रा हे करतानाच आपण झेब्रा बघितलेला, पण रिअल झेब्रा पाहिला आपण यार, मस्तच.
झेब्रा आहेत का? हा पण आता आपण आणि लास्टचा ॲनिमल कोणता असेल?
आता ए बघ, ए बघ, बेअर.
काय? बेअर.
तुला माहिती आहे ना बेअर किती मस्ती करतात. ते बघ ना, ते बघ ना, म्हणजे ते तिथून हलतच नव्हते बेअर, है ना.
हा मस्तीखोर असतात.
हे बघ, हे बघ, ते भिंतीला चिपकायला बघतात सारखे सारखे, है ना.
हा आता इथे कोण आहे?
वाव, अमे ए हा बघ, फॉक्स आहे का? नाही नाही नाही, हा डॉग आहे ना तो.
हा Indian grey wolf,
कोणता डॉग बोलले? ओ वाव, अप्रतिम.
Indian grey wolf. आणि
खूप मजा आली ना आपल्याला हे सगळं बघताना.
आता इथे काय नाही?
इथे पण गोरिल्ला आहे वाटते एक.
नाही, हे तर साऊथ बेअर आहेत.
ए हां, वाव, सुपर, एकदम सुपर.
हा
मस्त वाटते बघायला. हा
एकदम मस्त. नाईस.
हा म्हैसूरचा झू आहे आणि मस्तच, खूप छान. हे बघ, हे बघ, डेअर डिअर आहेत ना. अच्छा, spotted Spotted deer.
नाही spotted deer.
Wow, मस्त.
नाही मम्मा, आपल्याला इथे येऊन किती छान वाटतंय ना?
हो, मस्तच आहे.
हा, आणि किती क्यूट क्यूट आणि थोडे.
तू काय खातोयस? दे ना त्यांना पण.
अरे ते ते बोलतायत don't feed animals, त्यांनी बोर्ड लावून ठेवलेत म्हणून.
ॲनिमल्सला मस्त. अच्छा, म्हणजे तुम्ही तुमचं काही आणलेलं खाऊ ॲनिमल्सला टाकू नका आणि आमचा परिसर घाण करू नका, असं ते सांगतायत ना?
नका नका. हे काय मुंगूस सारखे दिसतात.
ए वाव, वेगळेच आहेत आणि किती क्यूट आहेत ना, छोटे छोटे टिक्कू टिक्कू.
अरे अरे हे तर तेच ना. अरे हे तर तेच ना की the king lion ते ते हा,
कोणते? अच्छा, त्याच्यामध्ये होते. आणि ही जी समोर गाडी दिसतीये ना, त्या गाडीमध्ये जर बसून गेलो ना आपण, तर ते सगळीकडे पूर्ण झू आपल्याला फिरवतात.
पण थोडंसं बोर पण होईल.
हां, पण चालत जाण्याची मजा काही वेगळीच आहे ना. पाय दुखतात. ए वाव, तो बघ पिकॉक, खूप लांब आहे पण.
हा,
तुला झूम करून दाखवू? ए तो बघ, तो बघ, फु- आणि पिसारा फुलवलाय म्हणून त्याने,
हे बघ, आणि डान्स पण करतोय.
म्हणजे नक्कीच पाऊस पडणार आहे ना.
हा, ओ वाव, किती क्यूट आहे. म्हण आता तो नाचतोय पण म्हणजे आता पाऊस पडणार आहे, खूप पाऊस पडणार आहे जोरात.
<laughs> ए हो, खरंच. वाव, गोल गोल फिरतोय बघ.
हा,
आणि थोडा आपल्यापासून तो लांब आहे म्हणून आपल्याला नीट पाहता नाही येते, है ना?
अ, म्हणजे म्हणजे मोर आला नाहीत.
वाव, मस्तच आहे ना. आणि इकडे ए हे बघ, बेर आहे परत,
हे इथे तर साऊथ बेअर आहे.
आणि तो पाण्यामध्ये स्विमिंग करतोय.
अरे तो आंघोळ करतोय, आंघोळ करून आला.
वाव, मस्त, एकदम छान. पहिल्यांदा हे दृश्य पाहायला मिळालं.
वाव,
इथे त्यांना म्हणजे पोहण्यासाठी खास पाण्याची छान व्यवस्था पण केलेली आहे ना. आणि इकडे दुसरा बेर बघ, वाव, मस्त.
पोहणं असं
तो त्या तिकडून येतो, परत इकडे जातो, असंच करतोय काहीतरी. मला वाटलं की त्याला उतरायचंय, पण तो उतरत नाहीये, तो कंटिन्युअसली तसाच चालतोय.
पण पण त्याचा बॅलन्स बघ ना, त्याचा बॅलन्स बघ किती हे, खूप बॅलन्स फुल आहे.
हा ना, हो हो,
Wow mamma, giraffe.
Amazing. खरंच किती उंच आहेत ना.
हा,
आपण म्हणजे जसं इमॅजिन करत होतो की जिराफ असे असतील, पण हे तर खूपच टॉल आहेत. हे जे जिराफ आहेत ते सगळ्यात शेवटी ठेवलेले आहेत, कारण ते अगदी दुर्मिळ पाहायला मिळतात. तर अशा प्रकारे आम्ही हा झू मध्ये खूप एन्जॉय केलं, खूप मजा आली आम्हाला इथे येऊन. तर तुम्हाला हा झू कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि काय करायचं म्हणू
आणि सबस्क्राईब.
सबस्क्राईब, नक्की सबस्क्राईब करा.
लास्ट मग लास्ट
चला पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.